शालुगे, शालुगे। आगीस। आगीस। हा विजय हा जनतेने आमच्या विकास कामाला दिलेला कौल आहे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नगरसेवक आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सगळ्यांनी महिला युवा युवासेना शिवसेना अदरवाईज काय मित्रमंडळींनी जे जे काय आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पहिला त्यांचा मनापासून आभारी आहे त्यांचं अभिनंदन करतो हो है। ले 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 हो है। की हा विजय हा निश्चित होता फक्त किती फरकाने होणार होता एवढाच प्रश्न आहे एक पाच सीट आमच्या थोड्या फरकाने गेलेल्या आहेत ते पण थोडंसं आमच्या जीवाला लागलेलं आहे कारण अतोनात मेहनत घेतलेली होती पण हरकत नाही आहे जे आम्हाला नगराध्यक्षपद की गेल्या अनेक वर्ष आम्ही वाट पाहत होतो ते आज आम्हाला मिळालेलं आहे आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्यावरती जो काय भरोसा या जनतेने दिलेला आहे त्याचं निश्चितच आम्ही सोनं करू आणि महाडकर जनतेच्या कुठल्याही अडी राहणार नाहीत ह्याला मी आज शब्द नाही तो आम्ही केलेला एक चमत्कार आहे आणि ते, ते होणं पण गरजेचं होतं कारण दुसऱ्याच्या भांडेमध्ये डोकावत असताना आपलं पहिलं भांडं स्वच्छ एका बघायला पाहिजे होतं आणि त्या अनुषंगाने आज जो का आम्ही चमत्कार केला आहे तो केला आहे आता इथून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून वीरेश्वरांना नमस्कार करून आम्ही श्रीवर्धनच्या दिशेने रवाना होतोय तटकर यांच्या परावात चमत्कार काही गोष्टीचा जो चमत्कार असतो शिवाजी महाराजांनी काही युद्ध जिंकली ते गनिमी काव्याने जिंकले युक्तीने जिंकली तसं राजकारणामध्ये काही वेळेला गनिमी कावं आणि युक्ती, युक्ती वापरावी लागते जर ते लोक का आमच्याकडे काय वापरू शकतात तर आम्ही नाही का वापरू शकत तो पाहायला मिळाला म्हणजे जे वस्तुस्थिती वस्तुस्थिती आम्ही कधीही वस्तुस्थितीला नाकारणार नाही आहे भले जर आमचं जर चुकलं तर आम्ही चार पावलं मागं सरपतो हा आमचा नियम आहे आणि मी सा नेहमी सांगितले आहे जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतसे झुकत नाही त्या उक्तीप्रमाणे आम्ही काम केलेलं आहे आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मग हे सांगितलं शिवसेना युवासेना आ, महिला गाडी आणि खास करून जे आमची काही मित्रमंडळी कळत नकळत ज्याला बोलतात त्यांनी केलेलं हे सहकार्य आहे आणि खास करून महाडकर जनतेनी जो विश्वास आमच्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरून पुढचं भविष्यकाळामध्ये महाड अजून आगळं वेगळं कसं करता येईल